राजकीय, सामाजिक, क्रीडा, सांस्कृतिक, शैक्षणिक, गुन्हेगारी, जे दिसतंय तेच दाखवतो. T V nine plus. Bhim army व जय हिंद सेनेच्या वतीने मिरज महापालिका कर्मचाऱ्यांना गुलाबपुष्प देऊन कामगार दिन साजरा करण्यात आला. महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज व क्रांतीज्योती महात्मा फुले यांना अभिवादन करून मिरज महापालिकेचे कर्मचाऱ्यांचा गुलाबपुष्प देऊन कामगार दिवस साजरा करण्यात आला. आज जे कामगार आपले जीवन व्यतीत करत आहेत ते निवड डॉक्टर निव्वळ फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळे त्यांना न्याय व समान संधी मिळत आहे. बाबासाहेबांचे उपकार कदापिही कामगार वर्गाने विसरता कामा नये, असे यावेळी भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे संस्थापक अध्यक्ष जयलाभ शेख म्हणाले. तसेच सर्व कामगारांचा जयलाभ शेख, जय हिंद सेनेचे जिल्हाध्यक्ष विजय बल्लारी व हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे नासिर शेख यांच्या हस्ते गुलाबपुष्प देऊन कर्मचाऱ्यांचा गौरव करण्यात आला. उपस्थित कर्मचाऱ्यांनी सर्वांचे आभार मानले.